नमस्कार मित्रांनो, 7 मे भागामध्ये दाजी म्हणते रघुनाथा आला. रघुनाथ म्हणतो आहे फोन आला आणि घाईघाई गेलो, पैसे घेऊन जायचेच राहिले, पैसे घेण्यासाठी आलो. दाजी म्हणते पोर बरी आहे ना? तो म्हणतो आहे, निशीचं मरण तिने स्वतःवर ओढून घेतलं आणि आता डॉक्टरांचं म्हणणं आहे नातेवाईकांना बोलून घ्या. आता दाजी घाबरून म्हणते अरे देवा, पण चारू मात्र स्माईल करते. रघुनाथ म्हणतो विजयरावांना कळवतो. लाली म्हणते निशी बरी आहे ना, मग झालं तर मग. सगळे तिच्याकडे बघायला लागतात. लाली म्हणते शिनू, मी काय म्हणते बाबा, तू आता आमच्या प्रश्नाचं उत्तर दे, मला सांग तुला चारू पसंत आहे की नाही? कांता म्हणतो लाली. आता लालीचा सगळ्यांनाच राग येतो, फक्त चारू स्माईल करते. नीरज तर निशीकडे बघायला लागतो. लाली म्हणते शिनू, तुला असं तोंड पाडून बसायला काय झालं? आपल्या पोरीचं सगळं व्यवस्थित आहे ना, मग झालं तर. आता त्या ओवीचं काय होईल ते आपण कसं सांगणार? अरे बाबा, आई बापाचे कर्म पण परिणाम करतात, त्यातलंच काहीतरी असेल बघ. त्यासाठी मी माझ्या पोराचं नुकसान करणार काय? रघुनाथला लालीचा खूप राग येत असतो. लाली म्हणते सगळं जमत असेल तर पुढच्या बोलणीसाठी चारूच्या बापासोबत बोलावं लागेल ना. आता रघुनाथ मोठ्याने ओरडतो, लाली बस. रघुनाथच्या रागावर दाजी पण घाबरते. रघुनाथ म्हणतो प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते, उठसूट लग्न लग्न लग्न, घरात काय प्रसंग घडला आणि काय चाललं तुझं, या बाबतीत काही बोलायचं नाही आहे, त्या विषयावर आपण नंतर बोलूया. लाली म्हणते दादा नंतर कशाक, आत्ता का नाही? तसा पण आपण विषय सुरू केलाच होता ना, आता वाट कशाची बघायची, ती पोर बरी होण्याची. दाजी म्हणते अगं लाली, वेळ काय प्रसंग काय आणि तू बोलतेस काय? अगं अशा याच्यात असं बोलणं चुकीचं आहे. लाली रागात म्हणते मला नाही वाटत मी काही चुकीचं बोलते, आधी चांगली पोरगी मिळत नव्हती म्हणून थांबलो होतो, आता चांगली पोरगी मिळाली तर मी घरातील कार्य संपूपर्यंत वाट बघत होते, ते पण झालं, निशी तिच्या सासरी गेली, पण आता आता कशासाठी थांबायचं? आता तरी मला माझ्या लेकाचा विचार करायला पाहिजे की नाही? आता आणखीन कुणाची आणि किती वाट बघायची मी? मला नाही वाटत मी काही चुकीचं बोलते. आता शिनू ओरडतो, आई. रागात तिच्याकडे जातून म्हणतो तुला माझं उत्तर ऐकायचं ना? लाली म्हणते होय, मला तुझा होकार ऐकायचा आहे. शिनू म्हणतो मग ऐक. आता मात्र चारू पण घाबरते. शिनू म्हणतो मला चारूशी लग्न करायचं नाही आहे. सगळे शॉक होऊन बघत असतात. लाली म्हणते काय? श्रीनी म्हणतो हो, मला चारूच काय पण दुसऱ्या कुठल्याही मुलीशी लग्न करायचं नाही आहे. माझं प्रेम ओवीवर आहे आणि चारूबरोबर लग्न करण्यात माझा कधीही होकार नव्हता. इथून पुढे मला हा विषय नको आहे, बस. लाली म्हणते नाही नाही नाही, तू असं करू शकत नाही. मी तुझं लग्न चारूसोबत ठरवलंय. मी त्या पोरीला माझी सून म्हणून स्वीकारणार नाही. आता शिनू मोठ्याने ओरडतो, माझा जीव जरी गेला ना, मी ओवीशिवाय दुसऱ्या कुठल्याही मुलीशी लग्न करणार नाही आहे. लाली त्याला लोटत म्हणते, ज्या मुलीची आई भर मंडपातून पळून गेली तिच्या मुलीशी तुला लग्न करायचं? त्या पोरीने असं काय जाळं टाकलं तुझ्यावर की तू तुझ्या आईचं पण ऐकत नाही आहे? शिनूच्या डोक्यात मारत म्हणते, त्या ओवीने तुझ्यावर जादूटोणा केला, जादूटोणा. शिनू पडायला लागते. निशी त्याला सावरते. लाली म्हणते, बोल ना, त्या पोरीचा नाद सोडून दे. मोठ्याने ओरडत म्हणते, सोडून दे सांगते तुला. शिनू पण तेवढ्याच मोठ्याने ओरडतो, आई ते आता शक्य नाही आहे. लाली म्हणते, काय बोललंस, शक्य नाही? आणि शिनूच्या एक कानाखाली देते, पण तेवढ्यावर ती काय थांबत नाही. आता एकामागून एक शिनूच्या थोबाडीत देत असते. तेवढ्या श्रीकांत तिच्या हात पकडून म्हणतो, लाली. तरी लाली त्याला मारायला धावते. कांता म्हणतो, लाली काय करतेस तू? लाली, शिनू आता मोठा झालाय. लाली म्हणते, नुसताच मोठा झाला, काडीची अक्कल नाही त्याला. आता श्रीकांत ओरडतो, लाली बास. लाली म्हणते, काय बास, मोठ्यांसमोर कसं बोलायचं हे पण कळत नाही आहे का? आता रघुनाथ ओरडतो, बास. आता ह्या विषयावर कुणी एक चकार शब्दसुद्धा बोलायचा नाही. ओवीच्या जीवाचा धोका टळल्यानंतर ठरवू काय करायचं ते. लाली म्हणते, अरे पण दादा. तो तो विषय संपलो. निशीने शिनूला पकडलेलं असतं. तो हात सोडतो आणि जायला लागतो. त्याच्यासमोर चारू येते, रडत बोलायचा प्रयत्न करते, पण शिनू बघतो आणि निघून जातो. तो गेल्यानंतर लाली पण जाते आणि चारू रडायला लागते. तो रूममध्ये जातो. त्याला ओवीची खूप आठवण येते. तो छाती पकडतो, कपाटाकडे जातो आणि त्यामधून दोघांचा फोटो काढतो. आता त्याला ओवीसोबत घालवलेले प्रत्येक क्षण आठवतात. लाली, मंजू, चारू एका बेडरूममध्ये असतात. मंजू म्हणते, चारू आपण काय समजत होतो आणि काय होऊन बसलंय? चारू रागात म्हणते, मला तर इथे आल्यापासून शंका होती की या दोघांचं काहीतरी सुरू आहे, पण ठोस पुरावा नव्हता. आणि हे सगळं बघता मला नाही वाटत मी या घरची सून होईल. लाली म्हणते, ते तू माझ्यावर सोड. आता जीव जरी गेला ना तरी मी माझ्या घरची सून तुलाच करून घेणार. चारू म्हणते, ते सगळं ठीक आहे हो, पण श्रीनू? लाली म्हणते, ओवीचे जगण्याची आशा आहे ना, म्हणून ही धुगधुगी आहे. त्यांनी काय सांगितलं ते तू ऐकलं नाहीस? चारू म्हणते, काय सांगितलं त्यांनी? लाली म्हणते, ओवी वाचण्याची शक्यता खूप कमी आहे. पण हे मंजूला काय पटत नाही. चारू म्हणते, पण ती वाचली तर? लाली म्हणते, नाही वाचणार. आता मात्र मंजू जाम घाबरते. लाली म्हणते, सगळे ओवीचा जीव वाचवण्यासाठी प्रार्थना करतात ना, करू दे ना त्यांना, आपण नाही करायची. आता मात्र चारू स्माईल करते. तिला असं बघून मंजूला खूप आश्चर्य वाटतं. लाली बोटं मोडत म्हणते, ती ओवी कशी वाचते ना तेच बघते मी आता. बोटं मोडत म्हणते, तळतळाट तळतळाट लागल माझा, नाही वाचणार ती, आणि निघून जाते. मंजू म्हणते, बापरे, लालिताईचं काही खरं नाही, अगं तोंडाला येईल ते बडबडत्यात त्या. चारू म्हणते, पण मी काय म्हणते आत्या, आपण प्रार्थना न करून तरी काय होणार आहे? ओवीच्या पाठीमागे इतक्या जणांचा आशीर्वाद आहेच, त्याचं काय? मंजू म्हणते, चारू अगं ती मुलगी खूप गोड आहे. आता श्रीनू आणि तुझं काही नसतं ना, मी सुद्धा तिच्यासाठी प्रार्थना केली असती. तिने कधीच कुणाचं वाईट केलं नाही. चारू म्हणते, हे बघा आत्या, हे प्रार्थना वगैरे काहीच खरं नसतं, आपण आपले प्रयत्न करायला हवे. मंजू घाबरून म्हणते, म्हणजे नेमकी काय करायला हवं? चारू म्हणते, ओवी न जगण्याचे प्रयत्न. आता मंजू तिला पकडते आणि मोठ्याने ओरडते, चारू उगाचच वेड्यासारखं बोलू नकोस. चारू आता खूप वेड्यासारखं बोलते, आत्या प्रेमात पडलेली व्यक्ती जगात सगळ्यात वेडी असते, तुला नाही कळणार, आणि निघून जाते. मंजू म्हणते, बापरे, या पोरीच्या डोक्यामध्ये आता काय शिजतंय? हॉस्पिटलमध्ये उमा बंधूला सांगत असते, जेव्हा संध्याला तिच्या आजारपणाची कुमकुम लागली ना, तेव्हा तिच्या मनात पहिली गोष्ट आली ती ओवीला माझ्या ओटीत टाकायची. विजयरावांनी सुद्धा किती विश्वासाने ओवीला माझ्या हातात सोपवलं. ती आता बंधूला बरंच काही सांगते आणि बंधूच्या पण डोळ्यात पाणी येतं. बंधू म्हणतो, वहिनी आज चारू आणि शिनूच्या लग्नाची बोलणी चालू असताना अचानक ओवी आणि शिनूचं प्रेम समोर आलं. हे दादा, आई आणि लाली कसं मान्य करणार? कांता म्हणतो, लाली तुला कसं आणि काय बोलायचं एवढंसुद्धा कळत नाही. लाली म्हणते, मी चारूच्या बाबांना वचन दिलंय. श्रीकांत म्हणतो, आणि शिनूने ओवीला वचन दिलं त्याचं काय? लाली म्हणते, ते काय मला माहीत नाही, पण ती ओवी सून म्हणून मला पसंत नाही. कांता म्हणतो, हे बघ, प्रश्न तुझ्या पसंतीचा उरलेलाच नाही आहे. श्रीनूचं प्रेम आहे ओवीवर, तो तिच्याबद्दल काय बोलला ते ऐकलंच ना? आता लाली पण बरंच काही बोलते. कांता म्हणतो, आज ओवीमुळे आपली पोर सुखरूप आहे. लाली म्हणते, त्या ओवीच्या जागेवर निशी मरणाच्या दारात असती ना तरी मला काहीच फरक पडला नसता. दातकात ओरडते, समजलं ना? आता मात्र कांताला खूप राग येतो. मेघना निशीला समजत असते. निशी म्हणते, आज माझ्यामुळे ओवी मरणाच्या दारात आहे. का केलं असेल त्यांनी असं? मी दिले होते ना सगळे दागिने त्यांना, फक्त मंगळसूत्र द्यायला नाही म्हणाले तर त्यांनी असं करावं? आज तिचा वाढदिवस आहे, मी आणि सर तिला घरी बोलून छान गिफ्ट देणार होतो. आता मात्र निशी खूप रडते आणि तिचा खूप संताप होतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.